कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन दलित तरुणींवर जातीवाचक शिवीगाळ, अर्वाच्य भाषेचा वापर, अपमानास्पद वागणूक आणि शारीरिक मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणाचा तीव्र निषेध व्यक्त करत दलित पॅंथरचे नेते केशव केदार यांनी आपल्या परखड शब्दात पोलिसांच्या या कृतीवर संताप व्यक्त केला आहे. तसेच या प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीने गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला आहे. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या प्रकरणाची सुरुवात छत्रपती संभाजीनगर येथील एका हरवलेल्या तरुणीच्या तपासापासून सुरू झाली. ती तरुणी पुण्यातील कोथरूड येथील या तीन दलित तरुणींच्या घरी आश्रयाला होती. तपासाच्या नावाखाली कोथरूड पोलीस आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधिकारी यांनी या तरुणींना कोणतेही वॉरंट न दाखवता ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना पाच तासाहून अधिक काळ डांबून ठेवण्यात आले. यावेळी त्यांना जातीवाचक शिवीगाळ, चारित्र्यावर शेरेबाजी, लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप या तरुणींनी केला आहे.
काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कोथरूड पोलीस स्टेशनला दलित मुलींना शिवीगाळ झाली, मारहाण झाली, त्यांच्या चारित्र्यावर बोलण्यात आलंय, त्यांना घरातून उचलून नेण्यात आलं. हे कोण प्रेमा पाटील आहेत? हे कोण पी एस आहेत? छत्रपती संभाजीनगरचे हे कोण पी एस आहेत? त्यांना उचलण्याच्या संदर्भात का उचललं याचं स्पष्टीकरण पुण्याच्या आयुक्तांनी दिलं पाहिजे. श्वेताताई यांच्या फेसबुक वॉलवरून जी काही व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यांनी जे आरोप केले ते धक्कादायक आहेत, महाराष्ट्राला हादरून टाकणार आहेत की आजही दलित मुलींना सन्मानाने जगता येत नाही, आजही त्यांच्याकडं जातीच्या वेश्याच्या दृष्टिकोनातून बघावं आणि तेही यंत्रणेने बघावं. ही कोणती दडपशाही आहे? ही कोणती दादागिरी आहे? या प्रकरणाची गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. महाराष्ट्रात चाललंय काय? महिला आयोगाचे अध्यक्ष कुठे आहेत? का दलित मुलीचं प्रकरण आहे म्हणून महिला आयोगाचे अध्यक्ष बोलणार नाहीत? महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घ्यावी. अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी. C I D S I T मार्फत चौकशी करावी. या पोलीस स्टेशनला कोथरूड पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासावेत. सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कस्टडीत मारला, आता या कोथरूड पोलीस स्टेशनला दलित मुलींना मारहाण, शिवीगाळ, चारित्र्यावरती बोलण्यात आलंय, शिंतोडे उडवण्यात आलेत. म्हणजे आता इथून पुढे दलित भटके विमुक्त पोलीस स्टेशनला संपवणार आहेत का? काय गुन्हा आहे त्या मुलींचा? याचं उत्तर गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे. राज्यात दलित मुली सुरक्षित नाहीत आणि याद राखा, दलित मुली ह्या रस्त्यावर पडलेल्या नाहीत की तुम्ही त्यांना उचलणार, डांबणार, मारणार, शिवीगाळ करणार.
ज्या कोणी पी एस I त्यांचे निलंबन झालं पाहिजे. ऑल इंडिया पॅंथर सेना या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन या पीडित मुलींना सुद्धा भेटणार आहे. श्वेताताई यांचं आंदोलन जे आहे, त्यांनी जे आवाज उठवला त्याचं सुद्धा बळ वाढवणार आहेत. तात्काळ याची सर्व डिपार्टमेंटनी दखल घ्यावी. पोलीस आयुक्त पुणे यांनी खुलासा करावा की हे काय घडलंय. आम्ही शांत बसणार नाहीत आणि जर का न्याय मिळाला नाही तर राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय सुद्धा आम्ही या ठिकाणी थांबणार नाहीत. गृहमंत्री तात्काळ दखल घेतील. आम्हाला गुन्हेगाराचा ठपका दलित मुलींना आणि वेश्याचा ठपका लावणं योग्य नाही. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना उचलून घेऊन चाललं घेऊन जातात, रमाईच्या लेकींना मारहाण केली जाते. हे जे जे आरोप झाले त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. C I D S I T मार्फत चौकशी करा. सीसीटीव्ही कॅमेरे त्या वेळचे चेक करा, यांनी का उचललंय. हे असं अशा पद्धतीने यंत्रणेची दादागिरी योग्य नाही, निषेधार्ह आहे आणि हे भयभीत करणारं कार्यकर्त्यांना वातावरण दुर्दैवी आहे. शहरामध्ये शिकणाऱ्या मुलींकडे तुमची दृष्टी बघण्याची वेश्या जातीवर, हे गंभीर आहे. महाराष्ट्राला हादरून टाकणार आहे. महाराष्ट्रात ह्या व्हिडिओ नंतर संतापाची लाट पसरली आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने, गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी की हे काय घडलंय आणि याचा छडा लावावा अशी ऑल इंडिया पॅंथर सेना मागणी करत आहे.